ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कमी दिवसांची, कमी वजनाची व गुंतागुंतीच्या प्रसूतीतून जन्मलेल्या बालकांचे प्राण वाचवण्यासाठी कांगारू मदर केअर युनिट काम करत आहे. त्यांच्या अनुषंगाने उल्हासनगर शहरातील आशा सेविकांना कांगारू मदर युनिट प्रशिक्षण दिलं जात आहे. तीन दिवसीय प्रशिक्षणात शेकडो आशा सेविकांनी सहभाग घेतलाय. त्यामुळे उल्हासनगर शहरातील बाळ मृत्यूदर कमी होण्यास मदत होणार आहे. अर्भकाचा मृत्यूदर कमी करण्यासाठी राज्य सरकारने आरोग्य विभागामार्फत विविध उपाययोजना केल्या आहेत. जन्माच्या वेळची परिस्थिती आणि इतर कारणांमुळे नवजात बालकाच्या जीवाला होणारा धोका टाळावा, बाळ आणि बाळंतिणीला गुणवत्तापूर्वक आरोग्य सेवा देता यावी, यासाठी राज्यातील सर्वच जिल्हा स्त्री रुग्णालयांमध्ये कांगारू मदर केअर युनिट सुरू करण्यात आले असून याचाच एक भाग म्हणून उल्हासनगरमधील आशा सेविकांना प्रशिक्षण देण्यात आलंय. त्यांच्यामार्फत आता घराघरात उपाययोजना केल्या जाणार आहेत.
अ, नमस्कार, अ, मी प्रतिमा रामटेके, आशा गटप्रवर्तक. अ, सध्याला जे ट्रेनिंग आहे अ, कांगारू मदर केअर, हे कर्नाटका अंतर्गत म्हणजे अ, दिल्ली आणि कर्नाटक इकडे ब्रांचेस आहे. त्या अंतर्गत आपल्या तळागाळातील आशा स्वयंसेविका यांचे ते ट्रेनिंग घेण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये लो बर्थ म्हणजे कमी वजनाचे बाळ डिलेव्हरी झाल्यानंतर आशाने त्यांना घरोघरी जाऊन व्हिजिट करायची आहे, बाळाची व आईची दोघांची काळजी घ्यायची आहे. त्या संदर्भात हे ट्रेनिंग घेतले घेण्यात येत आहे. आज नागरी आरोग्य केंद्र एक व तीन या अ, ठिकाणच्या आशा स्वयंसेविका आहेत. अ, हे ट्रेनिंग अ, अजून तीन दिवस असणार आहे. उद्या नागरी आरोग्य केंद्र दोन व सहाचं आणि परवा अ, पाच आणि चारचं असणार आहे. तरी आपल्या उल्हासनगर अंतर्गत जेवढे पण लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत ह्या सेवा पुरवल्या जाऊ जाता येईल आणि नागरी आरोग्य केंद्र अंतर्गत काही आरोग्य सुविधा असतील त्या आपण आशा मार्फत अ, आपापल्या एरियामध्ये पुरव पुरवितो.
या- यामध्ये किती टोटल आता महिला आशा वर्कर्स सहभागी झाले?
अं, सध्याला उल्हासनगर महानगरपालिका अंतर्गत आपले सहा नागरी आरोग्य केंद्र आहेत. अ, त्याच्यामध्ये एक नंबर, दोन नंबर, अ, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर, सहा नंबर, टोटल एकशे त्र्याण्णव आशा वर्कर आहे. आता सध्याला एक आणि तीनच्या आशा स्वयंसेविका इथं ट्रेनिंगसाठी उपस्थित आहेत. आपण बॅच लावलेली आहे, त्याप्रमाणे त्यांना व्यवस्थित समजेल या प्रकारे आपण आज कांगारू मदर केअरचं ट्रेनिंग घेण्यात येत आहे.
कंगारू मदर केयर में हम जो कंगारू मदर केयर का जो प्रोजेक्ट है, ये सेंट्रल हॉस्पिटल उल्हासनगर और मैटरनिटी हॉस्पिटल उल्हासनगर फोर में जितने भी बेबीज है जो कम वजन के पाए जाते हैं, उनको हम kangaroo mother care provide services provide किए जाते हैं. उसमें ये आशा का रोल होता है कि जो बे, बेबी डिस्चार्ज होके घर जाता है तब उनको वो सपोर्ट करे, वो कंगारू मदर केयर दे रही कि नहीं दे रही है, ब्रेस्ट फीडिंग कर रही है नहीं नहीं कर रही है. इसके ऊपर आज का ये प्रशिक्षण उल्हासनगर पूरे एरिया के लिए रखा है.
इसमें कितनी आशा वर्कर शामिल हुई है और किस तरह से इनको ट्रेनिंग दी जा रही है?
पूरी एक सौ अस्सी आशा इसमें शामिल होगी. आज के सेशन में सिक्सटी टू आशा है आज के ट्रेनिंग में. तो तीन बैच में ये ट्रेनिंग होगा. इसमें पूरे उल्हासनगर वन टू फाइव तक के सभी आशा को कवर किया जाएगा.
इसमें सेंट्रल हॉस्पिटल में भी कुछ दिखाया जाएगा?
हाँ, सेंट्रल हॉस्पिटल में ऑलरेडी हमने कंगारू मदर केयर वार्ड बनाया है वहाँ पे. तो उस वार्ड में हम जो लो बर्थ वेट बेबीज़ के माँ है उनको बिठा के ये के एम सी सर्विसेज उनको दिए जाते हैं वहाँ.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.